आम्ही वरील उभय पक्षात यंत्रमाग कामगारांच्या वेतनविषयी गेल्या अनेक दिवस साधक बाधक चर्चा करण्यात आली आहे. उभय पक्षाच्या असे लक्षात आले की शासनाने दोन हजार पंधरा रोजी जाहीर केलेल्या किमान वेतनाच्या टाईम रेटवरील अधिसूचनेस उच्च न्यायालय मुंबई येथे मालक संघांनी आव्हान दिलेले आहे. सदर अधिनियमाची अंमलबजावणी करण्याबाबत सर्व घटकांना विविध कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ही परिस्थिती लक्षात घेता मा उच्च न्यायालयात प्रलंबित असलेल्या प्रकरणास कोणत्याही बाधा न येत आम्ही उभयतांनी मिळून या व्यवसायात काम करणाऱ्या यंत्रमागावरील यंत्रमाग कामगार तसेच या उद्योगातील इतर सर्व कामगार यांच्या सध्याच्या वेतनाच्या दरामध्ये वेतन वाढ करण्याचे ठरविले आहे. याबाबत समझोता खालीलप्रमाणे राहील. एक, यंत्रमाग कामगारांना प्रति शंभर कार्डास बारा पैसे वाढ देण्यात ठरले आहे. दोन, यंत्रमाग उद्योगातील इतर कामगारांना कमीत कमी दरमहा रुपये सातशे डी वेतनवाढ देण्यात यावे. तीन, जॉबर वारपर यांना दरमहा कमीत कमी एकशे पन्नास रुपये वाढ देण्याचे ठरले आहे. चार, रॅपियर कामगारांना दररोज पंचेचाळीस रुपये पीक रेटवर वेतनवाढ देण्याचे ठरले आहे. पाच, सदर वेतनवाढ किमान वेतनास अधीन राहून देण्याचे ठरले आहे. सहा, सदर वेतनवाढ एक वर्षासाठी लागू राहील. तसेच एक नोव्हेंबर ते आजतागायतीपर्यंतची वेतनवाढ आता ठरवल्यापेक्षा कमी दिली असेल तर फरकाची वाढ करून देण्यात यावी व जास्त दिली असेल तर कमी करण्यात येऊ नये. सात, सदरचा करार पंधरा जुलैपासूनच्या फरकासह स्वीकृत करण्यात येत आहे. सोलापूर जिल्हा यंत्रमाग कामगार संघटना मनसे एक, श्री श्रीधर गुडेली अध्यक्ष, दोन, श्रीमती श्रीदेवी हिरेमठ महिला उपाध्यक्ष, तीन, श्री नागेश केदारी खजिनदार, चार, श्री सदानंद क्यातम सदस्य, पाच, श्री सदानंद जडल सदस्य. सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघ पदाधिकारी श्री पेंटप्पा ई गड्डम अध्यक्ष, श्री मल्लिकार्जुन कमटम सचिव, श्री अंबादास बिंगी खजिनदार, श्री नारायण आडकी संचालक, श्री दीनानाथ धुळम संचालक.